नोटाबंदीच्या निर्णयानंतर देशभरात सुरू असलेल्या चलन कल्लोळावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने आता पुढाकार घेतला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना आता यापुढे पेट्रोल पंपावरून पैसे काढता येणार आहे. तुर्तास तरी एसबीआयच्या पीओए मशीन असलेल्या पेट्रोल पंपावरून ग्राहकांना पैसे काढता येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास देशभरातील 2000 पेट्रोल पंपावर ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे आता ग्राहकांना या पेट्रोल पंपावरून फक्त 2000 रुपये तरी काढता येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून नोटबंदीच्या निर्णयामुळे बँका सुरू होण्याआधीच बँकेच्या बाहेर नागरिकांची रांग लागली होती. तासनतास पैसे बदलून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे पैसे जमा करण्यासाठी नागरिक रांगा लावत आहेत. त्यामुळे यावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने हा उपाय राबवला आहे. तर दुसरीकडे SBI, city bank, त्याचप्रमाणे HDFC यासारख्या बँकांच्या ग्राहकांना देखील आगामी काळात या सुविधांचा लाभ घेता येणार आहे. ही सुविधा नक्की काय आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.